परीक्षकांच्या परवानगीनं घंटानाद होईल आणि त्यानंतर लगेचच सादरीकरणाला सुरुवात होईल. So ready, stop watch वाले, रेडी, स्टार्ट.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. 14 कला 14 विद्या 64 कलेचा अधिपती श्री गणरायाला वंदन करू. आई माऊली चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमची फुगडी सादर करीत आहोत. मडुरा रेडकरवाडी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. पहिले माझे नमन गणपती देवाला, दुसरे माझे नमन माऊली देवीला, तिसरे माझे नमन रवनाथ देवाला, चौथे माझे नमन सरस्वती देवीला. गुरुराया देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. आबोलीची फुलं काढ म्हणून सांगली, आबोलीची फुलं काढ म्हणून सांगली. माऊली देवीला घाल म्हणून सांगली, माऊली देवीला घाल म्हणून सांगली. देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया, देवदया दत्तात्रया दिगंबरा गुरुराया. शेवंत्याची फुलं काढ म्हणून सांगली, शेवंत्याची फुलं काढ म्हणून सांगली. रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली, रवनाथ देवाला घाल म्हणून सांगली.
पुढील फुगडी सादर करीत आहे राधा गवळण. राधा गवळण टाक चाळी ग, राधा गवळण टाक चाळी. कृष्णान धरिली तिची वेणी रे, कृष्णान धरिली तिची वेणी. सोड सोड श्री माझी वेणी रे कृष्णा, सोड श्री माझी वेणी. तुला खायला देते लोणी रे कृष्णा, खायला देते लोणी. पुढील फुगडी सादर करीत आहे चंदन काका. जसे चंदन कापिले, चंदन कापिले, रानात ग, रानात ग, रानात ग. जशी आगगाडी चालली, आगगाडी चालली, रुळावरून, रुळावरून. जसे चंदन, जसे चंदन कापिले, चंदन कापिले, रानात ग, रानात ग. जसे विमान चालले आकाशात, आकाशात. पुढील फुगडी सादर करीत आहे करवंटी. घुंगराची ही वाट बाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची.
पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज. मला सवय बंदराची ही वाट बाई डोंगराची, मला सवय बंदराची ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची, ही वाट बाई डोंगराची.
गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगराची, वाट बाई डोंगराची.
पुढील फुगडी सादर करीत आहे पांडुरंग. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
जनीच्या घरी पांडुरंग दळण दळी, जनीच्या घरी पांडुरंग दळण दळी.
धनीच्या घरी पांडुरंग दळण दळी, धनीच्या घरी पांडुरंग दळण दळी.
दळण दळताना आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे.
आनंद वाटला रे, दळण दळताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ.
माझा दाटला रे. जनी जाग घरी पांडुरंग पाणी भरी, जनी जाग घरी पांडुरंग पाणी भरी. पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
मानधन दितलो ना.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे. पुढील फुगडी सादर करत आहे लाटणी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला आंब्याच्या पेट्या बाई आंब्याच्या पेट्या. कृष्ण गुजरी राधा गुजरी, खुंटीवरचा हार माझ्या सात पदरी सात पदरी. पुढील फुगडी सादर करीत आहे दिंड्या मोड. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुठ ग पोरी मक्याला पीक भारी, मका कुठ ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली मी हाय उभी, माय माऊली मी हाय उभी. नाकातली नथनी काय ग केलीस, नाकातली नथनी काय ग केलीस, आली होती माळी न तिला मी दिली, आली होती माळी न तिला मी दिली. दिंडवड्या पोरी दिंडवड्या पोरी दिंडवड्या पोरी दिंडवड्या, धिंडवड्या पोरी धिंडवड्या पोरी धिंडवड्या पोरी धिंडवड्या. पुढील फुगडी सादर करीत आहेत बस फुगडी. एक भुई सारू सारू, पाच खडे मांडू मांडू, एक खडा मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या गाणी बुगड्या बुगड्या, आम्ही घालू फुगड्या फुगड्या. एक एक सवती आकाड्यार आकाड्यार, लात मारीन भुकाड्यार भुकाड्या, सवत माझ्या धनियाची धनियाची, अर्धी भाकरी कनियाची कनियाची. दोडक्या किस किस बाय किस, दोडक्या किस, दोडक्या माझ्या किसवना किसवना, मामाला बायको करवेना करवेना, केली होती ती लुळी पांगळी लुळी पांगळी, तिचं नि माझं पटेना पटेना. किस बाय किस, दोडक्या किस, किस बाय किस, दोडक्या किस. पुढील फुगडी सादर करीत आहे खंडोबाराया. खंडरायाच्या लग्नाला, खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. पुढील फुगडी सादर करीत आहे कळशी. ऋणू जुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडनी घागर घुमतीया, मोरनी माग झुकतीया. गडनी घागर घुमतीया, मोरनी माग झुकतीया. नाचुनी बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. नाचुनी बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. पुढील फुगडी सादर करीत आहे सुपर. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा कसा नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू. नाच ग घुमा या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, नथनी नाही मला, कशी मी नाचू. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या पुढील फुगडी सादर करीत आहे अडवळ घुम पडवळ घुम. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, नागिनीच्या फणावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. अडवळ घुम पडवळ घुम, मोठभर तणाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, च्या बाईच्या गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पा, पा तर पा उठून पा, आमच्या फुगड्यांना जागा द्या. पुढील फुगडी सादर करेल पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या पिंग्याने मला भुलवली रात्र घालवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पुढील फुगडी सादर करीत आहे येनी फू पाणी फू.
काय गे फू, येडी फू, तिया फू, तित्या फू, दिवसाची फू, इलय फू, सांग फू, काय गे फू, येडी फू, तुका फू, सांगू फू, तुझा फू, चेडू फू, कायच फू, घरात फू, काम फू, करना फू, नाय फू, आमचे फू, चार फू, म्हशी फू, असं फू, त्याचा फू, शान फू, घरना फू, नाय फू, घरातला फू, जेवण फू, करना फू, नाय फू, भांडी फू, घासा फू, नाय फू, एका फू, तिया फू, चार फू, शब्द फू, सांग फू.
काय गे फू, येडी फू, तिया फू, माका फू, इल्यार फू, कसा फू, सुद्धा फू, सांगा फू, नाय फू, तिया फू, इल्या फू, पासून फू, माझ्या चेडवाचे फू, काकाळे फू, सांगा केले फू, मिया फू, तुका फू, आधीच फू, सांगले माझा फू, चेडू फू, शिकलेला फू, असा फू, ता फू, तुझी फू, कामा फू, कामा फू, करूचा ना फू.
काय गे फू, येडी फू, तुझ्या फू, चेडवा फू, कसली फू, रीत फू, नाय फू, तुझा फू, चेडू फू, नुसता फू, मोबाईल फू, घेऊन फू, 12 फू, वाजता फू, चॅटिंग फू, करीत फू, असता फू, सकाळी फू, 9 फू वाजता फू, उठता फू, असला फू, आमका फू, चलाचा फू, नाय फू, तुझ्या फू, चेडवा फू, माका फू, दांडक्या फू, बगल्यान फू, काय गे फू, सांग फू.
काय गे फू, येडी फू, तुझो फू, झील फू, रोज फू, दारू फू, पिऊन गटारात फू, पडटा फू, माका फू, सगळी फू, लोकां फू, सांगत फू, आणि फू, रातचो फू, माझ्या फू, चेडवा फू, मारता फू.
बघीत फू, काय गे फू, सांगते फू, माझो फू, झील फू, तुझ्या फू, चेडवाच्या फू, टेन्शना फू, असता फू, तुझा फू, चेडू फू, काय फू, कामा फू, करना फू, नाय फू, असला फू, आमका फू, जमाचा फू, नाय फू, नाय तिया फू, तुझा फू, चेडवा फू, घेवन फू, जा फू.
काय गे फू, येडी फू, तुम्ही फू, आमका तुम्ही फू, आमका फू, कशाला फू, तुम्ही फू,
तुका फू, आय फू, फसो फू, सांग.
तुम्ही फू, आमका फू, कशाला फू, तुम्ही फू, आमका फू, कशाला फू, तुम्ही फू, अडाणी फू.
पुढील फुगडी सादर करूया झगडा. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. काय रे बाळा मागतोस तुझला देते मी आणून. आई मला सर्प दे धरून, त्याचा चाबूक दे बनवून. असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून.
काय रे बाळा मागतोस तुझला देते मी आणून. आई मला चंद्र दे धरून, त्याचा चेंडू दे बनवून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. बाळ घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. निघाले अंबेचा बाई मी जोगवा मांडायला, निघाले अंबेचा बाई मी जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला, घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला, जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. घालून फुगडी पिंगा दमले बाई मी, फुगडी घालू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा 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 खणा. रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली. पानाचा हिरवा देठ ग देठ ग, फुगडीची बघा आमच्या ऐट ग ऐट ग. लाल फुगडी लालूची लालूची, हौशेनं फुगडी घालूची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.